नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की कशाप्रकारे तुम्हाला गॅस सिलेंडर स्वस्त मिळणार आहे आणि कशाप्रकारे तुम्हाला शासनाच्या ह्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, काय युक्तिवाद असू शकतात, संपूर्ण माहिती सांगणार आहे मित्रांनो. कारण की अशा काही योजना असतात की लोकांना माहिती नसतात, त्याच या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत असतो. सरकार तुमच्यासाठी एवढ्या योजना काढते मित्रांनो, परंतु कसं आहे ते लोकांपर्यंत पोहोचत नाही आणि बरेचसा भ्रष्टाचारसुद्धा या योजनामध्ये होतो. त्याच्यावर एकच मार्ग आहे की तुम्ही त्या योजनेसंदर्भात पूर्ण माहिती मिळवावी आणि त्या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. आता गॅस सिलेंडर संदर्भात बऱ्याचशा लोकांना या ठिकाणी परिपूर्ण माहिती नसल्यामुळे बऱ्याचशा लोकांना खूप महाग सिलेंडर मिळते. जर तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही महाग सिलेंडर या ठिकाणी घेसाल, परंतु जो जो आजचा व्हिडिओ बघेल त्या व्यक्तीला स्वस्त सिलेंडर भेटेल याची गॅरंटी मी देतो, पण त्याने हा व्हिडिओ पूर्ण बघितला पाहिजे. <coughs> त्याचबरोबर एका महिला कंडक्टरने बसमध्ये माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, तर त्याचासुद्धा मी एक पूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे यूट्यूबवरती, तो लाईव्ह याच्यामध्ये आहे, तर तो बघा. आणि या व्हिडिओच्या शेवटी मी त्याच्याबद्दल थोडं बोलणारच आहे, परंतु त्याच्यावर जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल की कशाप्रकारे एका महिला कंडक्टरने माझ्यावर म्हणजेच भारत सेनावरती, असा भारत सेना त्या व्यक्तीचा पासवर्ड गुगल पोस्टाने घरी पाठवते, अशा व्यक्तीतोड असा व्यक्ती तो महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य व्यक्तीला माणसाला सरकारी योजनांचा माहिती सांगते, अशा व्यक्तीवर हल्ला करण्याचं काम एका महिला कंडक्टरने केलं. तर तो पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा, मी त्याच्यावर व्हिडिओ बनवला आहे सेपरेट, ठीक आहे. आणि त्याच्याबद्दल मी या व्हिडिओच्या शेवटी थोडं बोलणारच आहे काही, ठीक आहे, महिला आरक्षणाबद्दल आणि ते हल्ला केला त्याच्याबद्दल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. त्याचबरोबर शासकीय योजनांसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की सरकारी योजनांची प्रत्येक माहिती मी सांगत असतो. सरकार ज्या ज्या योजना काढते त्या प्रत्येक योजनांची माहिती माझ्याजवळ अपडेट येते. मी सरकारच्या वेबसाईटवर जाऊ जाऊ ते माहिती गोळा करतो आणि ते माहिती तुम्हाला सांगतो, कारण तुम्ही जर वेबसाईटवर जासाल तर तुम्हाला ते खूप वेळ लागेल मित्रांनो, आणि आपल्याला एवढा वेळ नाही आहे आपल्याजवळ. त्याच्यामुळे मला सबस्क्राईब करून ठेवा, कोपऱ्यात ते घंटी आहे ते घंटी ऑन करून ठेवा, ठीक आहे. ते घंटी ऑन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी लवकरच भेटून जाईल माहिती, ठीक आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो हे बघा, आता काय झालं मध्यंतरीच्या कालखंडामध्ये आणि सरकार सबसिडी सुरू होती मित्रांनो, तर त्याच्यामध्ये अन्नपूर्णा योजना 3 सिलेंडर मोफत मिळतात, अशा लय योजना आहेत सिलेंडरबद्दल, ठीक आहे. आणि विषय कसा आहे, तुम्हाला प्रश्न पडला असेल गॅस एजन्सीवर सुद्धा तुम्हाला माहिती भेटते, मग मी तो कशाला व्हिडिओ बनवतो, कशाला लोकांचा टाइमपास या ठिकाणी करतो. तर कसा आहे मित्रांनो, ज्या व्यक्ती कसं आहे, सगळे लोकच पाची बोटं सारखे नसतात. कधी कधी ग्राहक सेवा केंद्रावर किंवा सरकारी कार्यालयात किंवा या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं काम करतात, ते एक भाव खातात, ग्राहकांची डिसरिस्पेक्ट करतात. ठीक आहे, तर ठीक आहे, त्याच्यामुळे मित्रांनो असा विषय आहे. तर तुम्ही एकच करा मित्रांनो, लवकरात लवकर KYC करा. KYC केल्यानंतर तुम्हाला सबसिडी भेटेल नाही आणि एकदा सबसिडी भेटली तुम्हाला की तुमचे अर्धे पैसे सरकार भरेल आणि सबसिडी भेटल्यावर सिलेंडर स्वस्त पडेल. ठीक आहे, म्हणजे 1000चा सिलेंडर असले 800 भेटेल, 800चं असलं 600 भेटेल. ठीक आहे, म्हणजे 300 रुपये सबसिडी भेटेल. पण जर सबसिडी भेटली नाही तर 300 रुपये एक्स्ट्रा लागतील आणि त्याच्यामुळे सिलेंडर तुम्हाला महाग भेटेल भावांनो. हे तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही ते सिलेंडर स्वस्त जर पडायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी जे KYC आहे ते KYC तुम्हाला या ठिकाणी करायची आहे. ठीक आहे, आणि खोपी आहे हा जायचं डायरेक्ट एजन्सीवर जायचं आणि KYC करून घ्यायची. ठीक आहे, ते जे डॉक्युमेंट तो सांगितले ते डॉक्युमेंट घ्यायचे, आधार कार्ड, ठीक आहे, नॉर्मल,
आली आहे.
आणि
कृपया ध्यान
बस KYC करा. KYC केल्यावर तुम्हाला माहिती भेटेल, अन्यथा तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी सिलेंडर महाग भेटणार आहे. तर हे बघा, ते जे हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्या कंडक्टरने, त्याच्यावर वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, तो बघा. ठीक आहे, तुमचा जास्त वेळ काही घेत नाही. ठीक आहे, एका नवीन योजनेसह आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, गुड मॉर्निंग.
बडनेरा.